अरे पाच दहा टक्के लोक जर एखाद्या झुंडीच्या द्वारे जर मुंबईला येत असतील आम्ही तर पन्नास टक्के आहोत जाऊ हो म्हणजे हो, जा दोन मिनिट आम्ही काय राज्यकर्ती जमात आहोत आम्हाला आमदार खासदारांचा सपोर्ट आहे अरे पन्नास टक्के हो ओबीसी जर एकत्रित झाला काय होईल तुमचं निश्चित मला या गोष्टीची जाणीव आहे की शोषित वंचित भटक्यावी मुक्त जाती जमाती बनू चालते यांच्यामध्ये एकी करणं खूप अवघड आहे म्हणून तुम्ही त्यांचं आरक्षण संपवायला म्हणजे आम्ही बोलायला लागलो की आमच्या शब्दाला वाईस नाही आणि कोण झुंडीद्वारे तिथे येत आहे बेकायदा मागणी करतोय या बेकायदा मागणी करणाऱ्या लोकांना माझं आहे मुख्यमंत्री महोदयांनी नेहमी सांगितलंय एकनाथराव शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलंय की आम्ही दहा टक्के एसीबीसीचं आरक्षण दिलंय ओबीसीच्या पेक्षा एसईबीसीचा कटॉ कमी असताना ओबीसी मधून आरक्षण का पाहिजे म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एक कलमी आणि एकमेव कार्यक्रम आहे